बिर्याणी खायची एकदम चविष्ट पण वेळ नाही, तर ही बिर्याणी तुमच्यासाठीच आहे. नक्की बनवून बघा या पद्धतीने. चिकन बिर्याणी बनवतो एकदम झटपट आणि इन्स्टंट म्हटलं तरी देखील चालणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. खूप भन्नाट चवीची ही बिर्याणी तयार होते. एकदा नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. चला तर मग वेळ न घालवता लगेच बिर्याणी बनवायला सुरुवात करूयात. आपण बनवतो चिकन दम बिर्याणी. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. अर्धा किलो चिकन असेल तर त्यासाठी तांदूळ देखील अर्धा किलोच लागणार आहे. चिकन अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी मोठे पीसेस घेतलेले आहे, जसं की लेग्स वगैरे असतात ना, ते घेतलेले आहेत. त्यामुळे चिकन बिर्याणीसुद्धा मस्त तयार होते. आता चिकन स्वच्छ धुवून घेतलं, यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. म्हणजे मी ते 1.5 चमचा मीठ टाकलं, अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता हे चिकन आपला मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे एक 15 मिनिटांसाठी. आता यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट, यामध्ये 1 चमचा बिर्याणी मसाला आणि अर्धा चमचा घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं. त्यानंतर एक वाटी भरून इथे नॉर्मल दही घ्यायचं आहे. अजिबात आंबट नसावं हे दही, तर हे घरीच बनवलेलं आहे, ते दहीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता छान मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आलं लसूण पेस्टसुद्धा टाकायची आहे. असेल तर टाका, नाही टाकली तरी देखील चालणार आहे. आता छान मॅरिनेट करून ठेवूया थोडा वेळ. त्यानंतर एक 5 मिनिटानंतर आपण यामध्ये लगेच आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. तरी ते आलं लसूण पेस्टसुद्धा मी घरीच बनवलेली आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून घालायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि हे चिकन जे आहे आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनटं ठेवायचं किंवा तुम्हाला जर लगेच बनवायची असेल तरीसुद्धा तुम्ही लगेच बनवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. चला तर मग चिकन आता मॅरिनेट करून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण लगेच तांदूळ धुवून घेणार आहोत. तर इथे अर्धा किलो चिकनसाठी मी अर्धा किलो तांदूळ वापरलेला आहे. जर कमी जास्त करायचं असेल तर सुद्धा करू शकता. तर आता तांदूळ इथे मी बासमती लांब जो असतो बिर्याणीचा तांदूळ तो घेतलेला आहे. आता या तांदूळाला आपण स्वच्छ धुवून घेऊयात. 2-3 पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपण याला शिजवून घेणार आहोत. ह्याला भिजवायची सुद्धा गरज नाही, फक्त स्वच्छ धुवून घ्यायचं आणि लगेच बिर्याणी बनवायला घ्यायची आहे. म्हणजे आपण अगोदर भात शिजवून घेणार आहोत. इथे चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे 2-3 पाण्याने. त्यानंतर एक मोठ्या साईजची मी कढाई घेतलेली आहे. यामध्ये 2 तांबे मी पाणी टाकून घेतलं. आता गॅसवर याला उकळत ठेवायचं आहे. तर पाणी थोडंसं गरम झालं, यामध्ये सगळ्या प्रकारचे खडे मसाले टाकून घ्यायचे. या खड्या मसाल्यामुळे बिर्याणीचा स्वाद खूपच मस्त लागतो. आता यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण त्याला उकळी येऊ द्यात आणि नंतर तांदूळ टाकायचा. आपलं हे पाणी उकळत आहे तोपर्यंत इथे कांदा देखील कट करून घेतलेला आहे. आता हा कांदा आपण याला तळून घेणार आहोत. तर गॅसवर कढाई ठेवली, तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की कांदा छान असा तळून घ्यायचा आहे. गॅस हा फुलच ठेवायचा आहे, म्हणजे कांदा छान असा तळला जातो. तर आपल्या पाण्याला सुद्धा उकळी यायला सुरुवात झालेली आहे. थोडीशी उकळी यायला लागली लगेच तांदूळ टाकून द्यायचा आणि इथे गॅस हा फुलच ठेवायचा आहे. हा भात आपल्याला 70 ते 80% फक्त शिजवून घ्यायचा आहे. जास्त भात शिजवायची देखील गरज नाही, कारण आपण नंतर दम देतो बिर्याणीला ना, तेव्हा तो शिजून निघतो. तर आता याला मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून यावरती आपण भात शिजवणार आहोत. नाही ठेवलं झाकण तरीसुद्धा शिजणार आहे तसाच. तर कांदा बघू शकता मस्त असा मोकळा झालेला आहे आणि तर कांदा परतत आहे किंवा तळत आहे तोपर्यंत भातसुद्धा बघूयात. भात आपला इथं बऱ्यापैकी शिजलेला आहे. 70 ते 80% भात इथे शिजवून घ्यायचा आहे. आता कांदासुद्धा तळून घेतला, त्याला काढून घेतलं. आता भातसुद्धा एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे पाण्यातून हा भात वेगळा करायचा आहे. आता याच कढाईमध्ये मी पुन्हा आता तेल टाकून घेते, म्हणजे आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे. जे कांदा तळण्यासाठी तेल घेतलं होतं तेच तेल इथे मी वापरलेलं आहे. तर आता तेल थोडंसं गरम झालं, यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. पुदिना कोथिंबीर छान अशी परतली गेली की यामध्ये चिकन बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे 1 चमचा. त्यानंतर पुन्हा थोडासा कांदा लसूण मसाला टाकला, लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि घरगुती मसाला टाकला. आता हे छान मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये लगेच चिकन आपण शिजून घेणार आहोत. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने ही चिकन दम बिर्याणी तयार होते. नक्की बनवून बघा, एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. चला तर कांदा तळून झालेला होता तर तो सुद्धा टाकून घेतला आणि चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते सगळं चिकन यामध्ये टाकून घ्यायचं, छान परतून घ्यायचं. खूप मस्त लागते आणि झटपट तयार होते. अगदी सोप्या पद्धतीने जास्त फापट पसारा न करता ही चिकन दम बिर्याणी बनवलेली आहे. चला तर छान चिकन मिक्स करून घेऊया तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये. आपण चिकन अगोदर मॅरिनेट केलेलं होतं त्यामुळे त्यालासुद्धा मसाला आहे. आता छान असं परतून घ्यायचं. आता यामध्ये शिजवताना आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. थंड पाणी किंवा नॉर्मल पाणी अजिबात वापरायचं नाही, नाहीतर मग चिकन हे दांडरल्यासारखं होतं. चला तर यामध्ये थोडासा चिकन दम बिर्याणीचा मसाला असतो ना, तो सुद्धा थोडासा टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे नसला तरी देखील चालणार आहे, तुम्ही घरगुती मसाल्यामध्ये सुद्धा बनवू शकता. चला तर चिकन छान असं परतून झालेलं आहे. बघू शकता साईडने लगेच तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर इथे कुकरमध्ये न शिजवता कढाईमध्ये शिजायचं किंवा मग पातेल्यामध्ये सुद्धा शिजू शकता. जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आहे पसरट, त्यामध्ये सुद्धा चिकन बिर्याणी छान तयार होते. चला तर मग आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात आणि मस्त फुल गॅस ठेवूनच चिकन आपला शिजवायचं आहे. तर इथे गरम पाण्याचा वापर करा, म्हणजे चवसुद्धा बदलणार नाही. खूपच मस्त आणि झटपट ही बिर्याणी तयार होते. अगदी सहज कोणीही बनवू शकेल इतकी मस्त तयार होते. तर बघू शकता चिकनमध्ये पाणी टाकून घेतलं, मस्त त्याला उकळी आली. आता झाकण ठेवून घेतलेलं आहे. अजून 5 ते 6 मिनिटानंतर झाकण काढून बघितलं, बघू शकता पाणीसुद्धा आटलेलं आहे बऱ्यापैकी. चिकन थोडंसं शिजत आलेलं आहे, कारण आपण तेलामध्ये अगोदर याला परतून घेतलेलं होतं. चला तर पुन्हा झाकण ठेवून घेऊया, म्हणजे चिकन छान असं शिजलं जाईल. आता पुन्हा झाकण काढायचं, एक 5 मिनिटानंतर पुन्हा खोलून बघायचं आहे. तर पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे, चिकनसुद्धा बऱ्यापैकी शिजलेलं आहे. चिकन आता तांदूळ जो शिजून घेतला होता 70 ते 80% शिजलेला होता, चिकनसुद्धा परफेक्ट शिजलेला आहे, बघू शकता. तर आता आपल्याला यामध्ये पाणी ठेवायचं आहे, म्हणजे तर पाणी जर कमी पडलं तर तुम्ही अगोदर पाणी टाकून घ्यायचं आणि नंतरच मग थोडा वेळ पुन्हा चिकन फुल गॅसवर ठेवायचं. थोडंसं घट्ट पाणी झालं चिकनमधलं की नंतरच भात टाकायचा आहे.
तर बघू शकता थोडंसं घट्टसर पाणी झालेलं आहे. आता थोडासा कांदा टाकून घेतला, थोडासा पुदिना आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये लगेच भात टाकून घ्यायचा, कारण चिकनमध्ये हे पाणी आपण दम देण्यासाठी किंवा थोडंसं चिकन शिजायचं बाकी राहिलेलं आहे आणि भातसुद्धा 70 ते 80% शिजलेला आहे. पूर्ण भात शिजेपर्यंत आपलं हे पाणी जे आहे चिकनमधलं सगळं आटणार आहे आणि मस्त ओलसर अशी बिर्याणी तयार होणार आहे. जास्त कोरडीसुद्धा होत नाही, थोडंसं पाणी जास्त ठेवायचं. तर चला भात टाकून घेतलेला, एक थर मी पूर्णपणे कढाईमध्ये टाकून घेतला. आता यावरती आपण पुन्हा थोडासा तळलेला कांदा टाकून घ्यायचा. त्यानंतर बिर्याणी मसालासुद्धा टाकायचा आहे, त्यामुळे बिर्याणीचा स्वाद खूप मस्त लागतो. थोडासा पुदिना आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची. तर बिर्याणी मसालासुद्धा टाकायचा. जर तुम्हाला वाटत असेल यावरती तूप टाकायचं तर तूपसुद्धा टाकू शकता किंवा मग नंतर शेवटच्या लेअरलासुद्धा तूप टाकून घ्यायचं, आता नसेल टाकायचं तर. चला तर मग एक थर झाला, दुसऱ्या थरावरसुद्धा आपण अशाच प्रकारे पुदिना, कोथिंबीर आणि कांदा टाकून घेणार आहोत तळलेला. त्यानंतर मग पुन्हा दुसरा थर द्यायचा. जेवढा भात आहे त्याचे 1-2 थर द्यायचे, म्हणजे व्यवस्थित अशी बिर्याणीचा एकसारखा स्वाद लागतो. नाहीतर मग काही ठिकाणी बिर्याणी अळणी किंवा बेचव लागते, त्यामुळे अशा प्रकारे 1 ते 2 थर द्यायचेच. त्यानंतर मी आता कांदा टाकून घेतला, पुदिनासुद्धा टाकला, कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे असेल तर. तर थोडंसं मी आता शेवटचा थर होता, 2च थर बसलेले आहे. आता यावरती थोडंसं 2-3 चमचे मी तूप टाकून घेतलेलं आहे. साजूक तूपच वापरायचं आहे. तर इथे मी कलर वगैरे काही वापरलेलं नाही, फक्त तूप टाकून घेतलं, बिर्याणी मसाला टाकला आणि याला आपल्याला थोडा वेळ आता असंच झाकून ठेवायचं आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर आता थोडा वेळ झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे छान असा दम निघेल. आणि त्या जड वस्तू तुम्ही काही ठेवू शकता. तर माझ्याकडे पाट्याचा वरवंटा होता, तो मी वरून ठेवलेला होता, आता तो काढून बघितलेला आहे. बघू शकता मस्त दम निघालेला आहे. आता बिर्याणीचा स्वाद दुगुणा होण्यासाठी किंवा छान येण्यासाठी आपण एक टीप बघणार आहोत इथे. तर इथे एक वाटी घ्यायची छोटीशी आणि यामध्ये 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. कडकडीत गरम करायचं अगोदर वाटीला, त्यानंतर तूप टाकायचं. मस्त धूर निघतो याचा आणि त्याचा स्वाद जो बिर्याणीमध्ये छान येतो. आता ही वाटी अशीच ठेवायची आहे तुपाची, नंतर तूप हे त्यामध्येच टाकून द्यायचं. पुन्हा यावरती वरवंटा ठेवलेला आहे. जड वस्तू तुम्ही काही ठेवू शकता. तर आता 1-2 मिनिटानंतर बघूयात. बघू शकता काय मस्त दम निघालेला आहे, वाफ छान निघालेली आहे. तर बिर्याणी छान इथे तयार झालेली आहे आता. तर एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने बिर्याणी बनवलेली आहे. गॅसवरून उतरून घेतली. आता चला प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही बिर्याणीची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच एक लाईक करा. या सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी चविष्ट अशी बिर्याणी नक्की बनवून बघा. तर बघू शकता काय मस्त अशी स्वादिष्ट बिर्याणी दिसत आहे. खायलासुद्धा तेवढीच टेस्ट आणि भन्नाट चवीची झालेली होती. एकदा या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.